त्या सिंहासनाच्या पायऱ्या पाहून महाराजांना जाणवत होतं की ही पहिली पायरी म्हणजे माझे बाजी पासलकर आहे, ही दुसरी पायरी म्हणजे माझे बाजी प्रभू देशपांडे आहे, ही तिसरी पायरी म्हणजे माझा सूर्याजी काकडे आहे, ही चौथी पायरी म्हणजे माझा तानाजी आहे. हे सारे वीर स्वराज्यासाठी मरण पावले, म्हणूनच मला या सिंहासनाच्या पायऱ्या चढता येत आहे.
हे राजा, थांबावे. या सिंहासनाच्या पायऱ्या चढण्यापूर्वी तुम्हाला शपथ घ्यावी लागेल. सप्तस्वर्गात निवास करणाऱ्या देवतांनो ऐका, सप्त पाताळात भ्रमण करणाऱ्या अशुभांनो याद राखा.
मी शिवाजी आज या पृथ्वीचा चक्रवर्ती सम्राट होत आहे. पृथ्वीवर संचार करणाऱ्या सर्व अमंगळ नरपशूंचा नायनाट करण्यासाठी मी परमात्म्याशी वचनबद्ध होत आहे. मी भूपती, ही भूमी माझी पत्नी आणि रयत माझी लेकरे, म्हणून मी रयतेचा पित्याच्या मायेने प्रतिपाळ करेन. माझे शासन हे निपक्षपाती आणि विनयशील असेल. स्वर्गीचा आनंद पृथ्वीवर नांदावा म्हणून हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा होती. मी मजवर सत्तेला आरूढ होऊ देणार नाही. किंबहुना आईच्या मायेने मी मातृमुखी सत्तेचा निर्वाह करेन.
सुजल सुफल जलदा अभिषेका शिरी कुंभ घेऊनी हा साती सरिता सुदिन सुमुहूर्त साधा राजाभिषेका.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती की.
सती चतुरंग वीर रंग में तुरंग चढ़ी सरज शिवाजी जंग जीतन चलत है। भूषण भनक नाद बिहारन गारन के नदी नद मद गए रन के रलत है। कैला भैला खैला भैला खला करने कैला कैला गजना की थैला फैला सैला उसलत है। तरसु तरनी धुरी थाला में लगत जिनी तर पर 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 वारयो हलत है, वारयो हलत है, वारयो हलत है, वारयो हलत है। शक्र जिनी शैल पर अरक कम फैल पर विदन की रैल पर लंबोदर देखिए, लंबोदर देखिए। राम दस कंद पर भीम जरा संद पर भूषण जो सिंधु पर कुंभज भी सेखिए, कुंभज भी सेखिए।
खर जो अनंग पर, गरुड़ जो भुजंग पर, कौरव के अंग पर, पार्थ जो देखिए, पार्थ जो देखिए, बाज जो विहंग पर, सिंह जो मतंग पर, म्लेच्छ चतुरंग पर, शिवराज देखिए, शिवराज देखिए, शिवराज देखिए, शिवराज देखिए.
फिरंगी आला फिरंगी. Your Majesty.
May it please Your Majesty, it is indeed due to a lucky turn of events that by the grace of God we have been given an opportunity of being an eyewitness to this auspicious occasion of Your Majesty's coronation.
On behalf of His Majesty, the King of England, and the Most Honorable, the East India Company, as their representatives, we convey to you, sire, our sincere regards and heartfelt congratulations. As tokens whereof, we present you with these jewels and gold for your Majesty's gracious acceptance. On behalf of the English Crown and the Honorable Company, we wish your Majesty a long and prosperous reign over these fortified mountain lands and surrounding waters. We hope that the affairs of the Honorable Company will prosper under Chhatrapati Maharaja's just and benign sovereign rule.
Maharaj प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती की.
जय राजा शिव छत्रपतींचा जय मंगलमय हो. जय राजा शिव छत्रपतीचा जय मंगलमय हो. श्री शिव छत्रपती जय हो. श्री शिव छत्रपती जय हो. वसाय दानातले मनोरथ माय भूमीचे मूक मनोगत.
तले मनोरथ माय भूमीचे मूक मनोरथ. विश्वशांतीचे शिव हे शाश्वत समूर्त वाङ्मय हो. श्री शिव छत्रपती जय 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 हो. स्वराज सुख कर मुक्त धरेवर सुराज करती शिवराजेश्वर. स्वराज सुख कर मुक्त धरेवर सुराज करती शिवराजेश्वर. प्रतिरोधाचा लय हो, सत्वर जन भाग्योदय हो. श्री शिव छत्रपती जय हो. श्री शिव छत्रपती जय हो. औषमान भव, दिगंत वैभव, रामकीर्ति भव, कृष्ण नीति भव. पुण्य प्रतापी शतकर्ता शिव सुखमय संजय हो. श्री शिव छत्रपती जय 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 हो.
महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की. नमो पार्वती पतये. हर हर.